डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ता बैठक व पदनियुक्ती सन्मान सोहळा नुकताच रॉयल हेरिटेज शालिमार नाशिक येथे संपन्न झाला. याप्रसंगी सर्वप्रथम महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करून नाशिक जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीला सुरुवात करण्यात आली. या बैठकीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याने सायखेडकर नाट्यमंदिर शालिमार नाशिक येथे प्रतिष्ठित मान्यवरांचा सन्मान करून कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करून वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. तसेच आगामी नाशिक महानगरपालिका व इतर निवडणुकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार निवडणूक लढविणार असून यासह इतर विषयांवर मार्गदर्शन म्हणून या बैठकीचं नियोजन करण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवर पदनियुक्त्या देण्यात आल्या. यामध्ये चर्मकार आघाडीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून राजाभाऊ समशेर, नाशिक जिल्हा उद्योजक आघाडी प्रमुख संजय पवार, नाशिक महानगर युवक आघाडी अध्यक्ष तुषार उर्फ नाना पगारे यांची नियुक्ती करण्यात आली. या बैठकीमध्ये उत्तर महाराष्ट्र प्रमुख संजय बाबा सानप, संपर्क प्रमुख हनुमंत काळे, महानगर प्रमुख अर्जुनदादा समशेर यांच्यासह शंकर जाधव, गणपत तिवडे, नवनाथ कांबळे, संजय पवार, छबू खरे, केदू गायकवाड, नाना गांगुर्डे, पल्लवी बहुलेकर, आशाताई चव्हाण, रमाताई जाधव, गौतम जाधव व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, संकल्पित Republican party of India Nashik जिल्ह्याचे महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.
Yes sir.
मध्ये कोणी बोलू नका प्लीज.
Okay, roll sir.
Doctor Babasaheb Ambedkar संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक हॉटेल रॉयल हेरिटेज इथे संपन्न होत असताना आज सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना नतमस्तक होऊन आजची बैठक आम्ही सुरू केली. खरं तर ही बैठक उपस्थित करत असताना आज प्रमुख मुद्दा हा महानगरपालिकेच्या निवडणुकांचा होता. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्ष या नाशिक शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करत असताना या गेल्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही नाशिक महानगरपालिकेचे उमेदवार ठरवणार आहोत आणि हे उमेदवार ठरवत असताना तळागाळातील माणूस आम्ही या महानगरपालिकेमध्ये उभा करणार आहे. तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने, तमाम आंबेडकरी चळवळीतील अनेक दिग्गज लोक, त्याचबरोबर शोषित, दलित, पीडित जोही कोणी कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला आम्ही पक्षातर्फे उमेदवारी देणार आहे.
चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पक्षाचा पंचवीसावा वर्ष पूर्ण होत असताना वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत. आणि हा वर्धापन दिनासाठी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर आम्ही बोलवणार आहोत. आणि आमची एकच भूमिका राहील की येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, त्याच पद्धतीनं निवडणूक लढण्याचाही अधिकार दिलेला आहे. आणि शोषित पीडित माणूस मी या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेत उभा करणार आहे आणि त्यांना निवडून आणण्याचं कामही आम्ही करणार आहोत. तेव्हा या संपूर्ण कार्यकर्त्यांना एक मार्गदर्शन शिबिरसुद्धा आम्ही लवकरच घेणार आहोत. आणि आमचे उमेदवार येणाऱ्या दहा दिवसामध्ये एक भव्य दिव्य पत्रकार परिषद घेऊन आम्ही जाहीर करणार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर अन्य.